नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजार भाव. तर पहिली बाजार समिती होती मित्रांनो मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे कांद्याची आवक होती मित्रांनो पंधरा हजार नऊशे ब्याण्णव क्विंटलची. तर किमान दर होता अकराशे रुपये, कमाल दर होता सोळाशे रुपये व सर्वसाधारण दर होता तेराशे पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो भुसावळ येथे लाल कांद्याची आवक होती मित्रांनो चौदा क्विंटलची. किमान दर होता हजार रुपये, कमाल दर होता पंधराशे रुपये व सर्वसाधारण दर होता बाराशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो पुणे येथे लोकल कांद्याची आवक होती मित्रांनो तेरा हजार दोनशे ब्याऐंशी क्विंटलची. किमान दर होता सहाशे रुपये, कमाल दर होता सोळाशे रुपये व सर्वसाधारण दर होता अकराशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो लासलगाव इंदूर येथे उन्हाळ्या कांद्याची आवक होती मित्रांनो दहा हजार तीनशे क्विंटलची. किमान दर होता सातशे रुपये, कमाल दर होता सोळाशे रुपये व सर्वसाधारण दर होता चौदाशे पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो संगमनेर येथे उन्हाळ्या कांद्याची आवक होती मित्रांनो दहा हजार एकशे सत्तावन्न क्विंटलची. किमान दर होता दोनशे रुपये, कमाल दर होता सोळाशे एक रुपये व सर्वसाधारण दर होता नऊशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो पारनेर येथे उन्हाळ्या कांद्याची आवक होती मित्रांनो दहा हजार दोनशे सहा क्विंटलची. किमान दर होता तीनशे रुपये, कमाल दर होता सोळाशे पन्नास रुपये व सर्वसाधारण दर होता तेराशे पंचवीस रुपये. तर अशा तऱ्हेने होते आजचे कांदा बाजार भाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोकांपासून शेअर करा व चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.